ऋतू कोणताही असो, चटपटीत पदार्थ तर झालेच पाहिजे आणि हे चटपटीत पदार्थ खाताना त्यामध्ये ओली भेळ तर झालीच पाहिजे. ओली भेळ खायची इच्छा झाली तर तुम्ही ही भेळ पटदिशी करून खाऊ शकताय. चला मग चमचमीत अशी ओली भेळ बनवण्यासाठी सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी आता चिरमुरे घालून घेते. तुम्हाला जितक्या प्रमाणामध्ये ओली भेळ बनवायची आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकताय. तर इथे माझ्याकडे भडंगसुद्धा केलेला होता, तर मी एक ह्याच्यामध्ये पसाभर घालून घेते. मी भडंग याच्यामध्ये यासाठी घातला, थोडीशी तिखट चवसुद्धा येईल आणि याच्यामध्ये शेंगदाण्याचे प्रमाणसुद्धा असते, त्यामुळे एक्स्ट्रा शेंगदाणे घालण्याची अजिबात गरज नाही. फक्त पांढरे चिरमुरे वापरले तरी चालतील, पण नंतर तुम्ही याच्यामध्ये खारे शेंगदाणेसुद्धा घाला. इथे माझ्याकडे पाणीपुरीच्या पुऱ्या होत्या, त्यासुद्धा मी याच्यामध्ये कुस्करून घालते, त्यामुळे कुरकुरीतपणा येईल भेळला. त्यानंतर याच्यामध्ये फरसाणा घालून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये चणे घालून घेते. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. माझ्याकडे ह्या गोष्टी नाहीत त्या गोष्टी नाहीत हे म्हणत बसण्यापेक्षा आहे त्या गोष्टीमध्ये तुम्ही झटपट अशी ही भेळ नक्कीच बनवून खाऊ शकताय. ओली भेळ बनवायची नसेल तर अशीसुद्धा तुम्ही ही भेळ खाऊ शकताय, चवीला खूप छान लागते अशीसुद्धा. तर आता याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेली कैरीसुद्धा घालून घेते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. आता थोडासा चाट मसाला घालून घेऊया. त्यानंतर खजूर आणि चिंचेची गोड चटणी ते बनवली होती, ती 2 चमचे मी याच्यामध्ये घालून घेते. त्यानंतर तिखट चटणी म्हणजेच हिरवी चटणी पुदिन्याची, तीसुद्धा याच्यामध्ये 1 चमचा घालून घेते. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. तर बघा, चमचमीत अशी बाहेर गाडीवर मिळते तशी ओली भेळ इथे तयार झाली आहे. दिसायला सुद्धा छान दिसते. बारीक शेवसुद्धा वापरू शकताय, पण माझ्याकडे इथे बारीक शेव भेटला नाही, तर मी इथे फरसाणच वापरला आहे फक्त.
भेळ बनवण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. प्रत्येकजण आपापल्या आवडीने नक्कीच ही भेळ बनवू शकतो. तर ही मी माझ्या स्टाईलने ओली भेळ बनवली आहे. तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि तुम्ही कशा पद्धतीने भेळ बनवता ते सुद्धा मला सांगा. चला आता ही ओली भेळ सर्व करूया. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेते. मस्त दिसते, चमचमीत, बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी ही ओली भेळ. गार्निशिंगसाठी अजून थोडासा फरसाणा घातला, त्यानंतर कोथिंबीर आणि थोडीशी कैरी. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.